गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अन्न औषध प्रशासन परीक्षा जी तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी ग्रुप बी आणि ग्रुप सी ची कंडक्ट टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट करण्यात आली होती. या परीक्षेचा ग्रुप बी चा आपण अंदाजित जो कट ऑफ आहे नेमका किती लागणार आहे, विद्यार्थ्यांचे जे मेसेज आलेले आहेत किंवा ज्या कमेंट आलेल्या आहेत व्हिडिओला एवढे मार्क पडले किंवा आपल्या जो टेलिग्राम ग्रुप असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल त्यावरती आपण मार्क मागितले होते, विद्यार्थ्यांना किती पडले तुम्हाला आन्सर की आल्यानंतर त्यानुसार तुम्हाला एक अंदाजित कट ऑफ याच्या एवढा लागू शकतो. आपण कास्ट वाईज पाहणार आहोत, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा नवीन वर्षानिमित्त ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी आपण थोडी माहिती बघूया. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर पन्नास टक्के ऑफर आहे, अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक एएनएम जेएनएम बॅच आहे ज्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये. सीटीटी बॅच आहे, पशुसंवर्धन मनपा बॅच, टेट टीएटी नंतर जी टेट एक्झाम होणार आहे तुमची त्याकरिता पण ऑफर आहे तीन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी. त्यानंतर आयसीडीएस आयुक्तालय पुणे, तसेच महिला बाल विकास असेल किंवा समाज कल्याण या सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर आहे. तसेच anganwadi supervisor fast track revision batch अगदी कमी कालावधी राहिलेला आहे, आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यात येणार आहे. तसेच नेक्स्ट जे आपल्याला महत्वाचं आहे त्याविषयी आपण बघूया. एफडीए अगोदर ग्रुप सी चा बघणार आहोत. एफडीए एक्झाम दोन हजार चोवीस थोडा जो पेपर होता <clears throat> tough लेवलचा होता, मीडियम टू हार्ड लेवलचे क्वेश्चन होते. तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी जी परीक्षा झाली होती त्याचा आपण अंदाजे जो कट ऑफ आहे तो पाहणार आहोत. ओके, एवढाच लागेल असं सांगता येणार नाही, परंतु इथपर्यंत म्हणजे आपल्याला जो अंदाज आलेला आहे दोनशे पैकी जे कट ऑफ आहे ओपनचा बघूया आपण किती लागतो. तर ओपन कॅटेगरी, त्यानंतर ओबीसी, त्यानंतर S C, S T, V J N T याचा जो सब कॅटेगरी आहे याचा जवळपास दोन दोन तीन तीन मार्क फक्त कमी लागतो. जो मेन आहे त्याचा बघूया आपण. त्यानंतर मेल पेक्षा म्हणजे मुलांपेक्षा मुलींचा जो कट ऑफ आहे तो पाच ते सहा प्रश्नांनी कमी लागतो असं धरून चालायचं आहे, कारण तर आपण प्रत्येकांचा कॅटेगरी वाईज तर सांगणार आहोत, परत मेल फिमेलचा सेपरेट तुम्ही समजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आता दोनशे पैकी जो ग्रुप बी चा आहे वन सेव्हन्टी मार्क म्हणजे क्वेश्चन किती असणार आहे तुमचे दोनशे पैकी एटी फाईव्ह क्वेश्चन जर बरोबर आले असतील ओपन स्टुडंटचे. त्यानंतर वन सिक्स्टी एवढा गॅप असतो ओपन आणि ओबीसी मध्ये. कोणत्याही एक्झाम मध्ये, सरळ सेवा असो, combine group B group C असो, एमपीएससी मध्ये पण पाच ते दहा मार्काचा ओपन आणि ओबीसी मध्ये एवढा डिफरन्स असतो. त्यानंतर एस सी असेल, एस टी, याचा एस टीचा खूप कमी वन थर्टी आणि इकडे one thirty five V J N टीचा. त्यानंतर चार ते पाच प्रश्नांचं जे क्वेश्चन आहेत तुमचे ते कमी पकडायचे आहेत. आता समजा ओपन मेलचा वन सेव्हन्टी लागत असेल तर ओपन फिमेल असेल तर वन सिक्स वन सिक्स्टी किंवा वन सिक्स्टी टू पर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. तुम्ही आता बघितलं असेल जे का मुलांचे रिप्लाय आलेले आहेत, एवढे मार्क पडलेत बघा आम्हाला निगेटिव्ह सिस्टीम नसल्यामुळे मराठी सोपं होतं, त्यानंतर इंग्लिश पण बऱ्यापैकी, फक्त जे हार्ड सब्जेक्ट होता तो कोणता टेक्निकल, बाकी जीके वगैरे सोपं विचारण्यात आलेलं होतं. तरी पण जे मुलांचे स्कोर आहेत, कमी जागा आहेत फिफ्टी सेव्हन, थर्टी सेव्हन आणि नाईन्टी, ग्रुप बीच्या फक्त नाईन्टी पोस्ट आहे, त्यामुळे थोडासा कट ऑफ जो आहे वन एक दोन एक दोन जागा अशा प्रत्येक कॅटेगरीला देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे जो कट ऑफ आहे थोडा जास्त लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये एएनएम जेएनएम बॅच दोन हजार पंचवीस करिता ऑफर देण्यात आलेली आहे, पन्नास टक्के ऑफर आहे या बॅचेस वरती. यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि जे लेक्चर आहे ते आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक जे नगरपालिका असेल, नगर परिषद, वेगवेगळ्या आरोग्य विभागामध्ये जे जे पोस्ट निघतात सॅनिटरी इन्स्पेक्टर करिता, त्याकरिता पण तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. यापैकी तुम्हाला कोणतीही बॅचेस, तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे, भरपूर बॅचेस ज्या आहेत सात ते आठ बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे आणि आजपासून नवीन बॅच स्टार्ट होत आहे. सर्व विषयाचे तुम्हाला डेमो क्लास फ्री मध्ये पाहता येणार आहे. याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डबल अकॅडमी या नावाचं तुम्हाला ऍप डाउनलोड करायचं आहे, ऍप मधनं पण तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ओके, एक आपण अंदाज सांगितलेला आहे नेमका कट ऑफ किती लागतो. तर तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.